काय झाले, कोणी येणार त्या मार्केट एवढी सोपी झाली, संजय काळे सोपा झाला बोलायला. अतुल शेठ असतील, आपण संयम आहे, सुसंस्कृतपणा आहे. गेले 2 महिने चालले टिव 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 टिव, काय चाललंय काय चाललंय आपल्याला माहिती आहे, जुन्नरकरांना माहिती आहे. खासदार साहेबांपुढे सांगतो, कोणती संस्था असेल तर संचालक मंडळाचं बहुमताला महत्व आहे, बरोबर. संस्थेचे सुद्धा खासदार साहेब आहेत, जरी किती म्हणाल तर बहुमत कोणतं हे आहे. परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पणन कायदा जो आहे, कृषी उत्पन्न ऍक्ट, त्याच्या अंडर चालते. आमचे बॉस असिस्टंट रजिस्ट्रार, DDR, पणन संचालक, पणन मंत्री महोदय आहेत. आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते. आम्हाला काय वाटलं, संजय काळेला काही वाटलं, माझ्या संचालकाला काही वाटलं, त्याला मंजुरी मिळत हे आपल्याला माहिती आहे. आपण सोसायटी चालू मोठी मोठी नेते मंडळी आहेत, सगळी मंडळी आहेत. आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, आजपर्यंत पाळला आहे. मी फक्त आमदारकी लढवली नाही, पण याचा अर्थ आमदार असल्यामुळे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला ना म्हणजे काय लायसन्स दिलं नाही की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे. पण आमदाराचा सुपुत्र आहे, पण आमदार आता ठीक आहे, अतुल शेटला म्हणलं पोलीस साहेब चलो खासदार त्यांना करायचं सत्य चलो तुमच्या मागं, पण याचा अर्थ कोणाला काही करू नये, मर्यादा, सुसंस्कृतपणा. आज खासदार साहेबांना मी आपल्या आमदार साहेबांना सांगितलं, त्यांचा फोटो टाकला आमदार म्हणून, शरददादा सोनवणे तालुक्याचा आमदार म्हणून मी प्रोटोकॉल पाळला. माझ्या संचालकांनी त्यांचा फोटो टाकला, त्यांच्या हस्ते पण उद्घाटन ठेवलं होतं, त्यांना फोन केला, ते म्हणाले मला एक वेळ घेतला नाही, मला काय माहित नाही. अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला, भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे. त्यांना मी हे केलं, अतुल शेटला अध्यक्ष त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना, नाही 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 म्हणले प्रोटोकॉल तुम्ही पळत नाही, असं नाही तसं नाही. मागे बेले सोसायटीमध्ये सहकार आयुक्त महाराष्ट्राचे आले तावरे साहेब, बेले सोसायटीचं उद्घाटन होतं, त्याला मी पुणे जिल्हा बँकेचं म्हणून मला कार्यक्रमाचं अध्यक्ष केलं. माझ्याकडे ते आज इथे असतील कोणी बेले सोसायटीचे विचार जाहीर मला सांगतो. मी त्यांना सांगितलं, विनायक तांबे साक्षीला होते, मी त्यांना म्हणालो तालुक्याचे विद्यमान आमदार सहकार आयुक्त महाराष्ट्राचे येतात शरददादा सोनवणे यांचं नाव टाका, माझे आमदार अतुल शेठचं नाव टाका. ते म्हटले साहेब त्यावेळी आम्ही गोडाऊन पूर्ण झाल्यावर बोलू, हा आमच्या सोसायटीत झालेला विषय आहे, तुम्ही बोलून सांगायचं नाही, बरोबर विनायक शेठ? त्यांनी कमिशनरांना झापलं, DDRला झापलं, मला झापलं, म्हटले बघू. नाही नाही म्हटले, मला आज बोलले ते बघणार ते विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार आहे, ते बघतो ते कमिशनर सर, ठीक आहे माझ्याकडे बघतो. मला काय म्हटलं, मला दुःख झालं, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, मला त्या पदाचा आधार आहे. कसला? आमदार या पदाचा आधार आहे. मी त्यांना म्हणालो तुम्ही तालुक्याचे आमदार आहेत का पक्षाचे आमदार नाही, निवडणूक झाल्यापुरता. हे खासदार शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, पक्षाचे नाही, आणि आम्हाला त्यांच्यावर आधार आहे. त्यांच्याबद्दल कोणी बोललं, शरददादाबद्दल आमदार म्हणून जर कोणी बोललं, अतुल शेठबद्दल बोललं, मला सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून शेतकरी म्हणून सहन होणार नाही, आम्ही कोणाचं ऐकणार नाही.
हे आजपर्यंत 25 वर्षात मी वागलोय. 25 वर्षात मी कुणालाही खालच्या पातळीवर बोलला नाही. तुम्ही सगळे साक्षीला आणि त्या वैयक्तिक टीका कधी केली नाही, कोणत्या नेत्यावर केली नाही, डोक्यात कधी हवा जाऊ दिली नाही. फक्त माझा आवाज मोठा आहे, ठीक आहे, परंतु त्यांनी पातळी सोडली. मला त्याचं अतीव दुःख झालं. हे मागं म्हणले होते संजय काळेच्या बापाची मार्केट ठीक आहे, कुठं काय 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 बोलले होते. आज ते म्हणाले की काय सांगितलं म्हणले त्यांनी, हा इकडे जागा असताना 1 रुपयाने जागा असताना संजय काळे आणि त्यांच्या संचालकांनी घालपांड्यांनी, म्हणजे 15 संचालक घालपांडे यांचे 3 बगलबच्चे एकदम चांगले, हे 15 संचालक माझे जे आहेत त्यांनी ठराव मंजूर केला. शेतकरी ऐका, ते घालपांडे यांनी 30 कोटी जागा घेतली, ती जागा घेतली 28 कोटी 44 लाख. त्याची मला जाहीर सांगितलं पाहिजे, आपल्या पुढे परत परत बोलणार नाही मी, चालले न्यायप्रविष्ट बाब आहे खरं, पण ते सांगितलं पाहिजे तालुक्याला कळलं, कारण आज त्यांनी मर्यादा सोडली, मला फार दुःख झालं आणि म्हणून ते केलं. ते म्हणे 30 कोटी घेतली, 2 एकर कमी जागा आहे. मी आपल्याला जाहीर सांगू इच्छितो, इथे वारुवाडीचे सरपंच हजर आहेत, अनिल तात्या हजर आहेत, खासदार साहेब आहेत, जबाबदारीने सांगतो, अतुल शेठ हजर आहेत. इथे अगदी मला माहिती की 1 रुपयाने शासकीय गायरान जमीन मिळते. 8 वर्षापासून खासदार साहेब अतुल शेठ, अनिल शेठ, तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा इथं तुम्हाला म्हटलं 500-700 कोटीचा व्यवहार 3-3 किलोमीटर रांग लागते आणि म्हणून जागा पाहत होतो आपण. मागच्या संचालक मंडळाने जाहीर दिली होती, कुणीही प्रस्ताव दिला नाही. आळेफाट्याला आता आमचे प्रीतम शेठ काही कुणी प्रस्ताव दिला नाही, ह्यावेळी पण दिला नाही. गायरान जागा नाही, इकडे गायरान जागा नाही. मला वाटतं इथे वारुवाडीला कुठे सचिव 99 आर आणि नारायणगावला 1 हेक्टर, म्हणजे 2.5 एकर आणि 99 आर अशी जमीन आहे. तर तलाठी मामलेदारचा दाखला आहे, म्हणजे आम्ही ती खात्री केली पाहिजे. आणि शासकीय गायरान जागा 1 रुपयाची, शरद म्हणतात तसं शिल्लक नाही, उपलब्ध नाही, म्हणून आम्ही प्रस्ताव दिला की अशी जागा कोणाची मालक असेल त्यांनी प्रस्ताव सादर करावे. जाहीर निविदा, निविदा पेपरला बातमी नाही, निविदा दिली आणि त्याची मुदत असते. टेंडर सकाळशिवाय, म्हणजे असं कोणतं तरी न वाचणारे देणारे अशा प्रत्येक उत्तरपत्र नाही. त्याच्या दिल्यानंतर काही जमीन मालकांनी ते प्रस्ताव दिले, त्यांनी प्रस्ताव किमती सांगितल्या आणि मग त्याला डेट ठरली की सगळ्या संचालकांनी संचालकांसमोर ते टेंडर उघडायचं. टेंडर हा टेंडर जाहीर निविदा मागवले, ते उघडण्यात आले. त्यांनी जमिनीचे किमती कोट केल्या होत्या, त्यात काय 4-5 लोक होती, फारच नव्हतीच. आणि आपण स्पेसिफिक सांगितलं होतं, पुणे नाशिक हायवे आळेफाट्याला कुठे कुठे पाहिजे, बेलाला कुठे पाहिजे, कुठेही नाही, स्पेसिफिक. आणि इथे जर असते जवळ असेल तरच. आणि त्याप्रमाणे केलं.
चर्चेला आले असतात जे तक्रार करणारे संचालक आहेत, मला त्यांचं नाव घ्यायचं नाही, 3 संचालक, त्यांनी सांगितलं नारायणगावला अजून जागा उपलब्ध आहे, हरकत नाही म्हटलं. टेंडरची मुदत संपल्यानंतर मीटिंग स्थगित करून, बोलणी स्थगित करून मी माझ्या संचालकांनी उपसभापतींनी हरकत नाही म्हटलं, तुमची जागा बघू. मग त्यांनी 50 कोटी रुपयाची 12 लाख रुपये गुंठ्याची जागा दाखवली, प्रोसिडिंगला आहे, रेकॉर्डला आहे. किती लाखाची? 12 लाख रुपये यांच्या बगल बच्चांनी. ते रेकॉर्डला आहे. गणपतराव कोल्हेची त्यांची तिथे 25 फूट खोल, तिथे रस्त्यांची 7-8 एकर जागा होती आणि दुसरी जागा तुझ्या मागे दाखवली, तिथे जायला रस्ता नाही, पाऊल वाट आहे, पुढे खिमसरा की काय त्यांची 4 एकर जागा आहे आणि त्याला 15 कोटी रुपये खर्च केला तरी होणार नाही, घडी बिळी आहे, बरोबर आहे. आणि म्हणून ते नाकारली, पुन्हा हे केली आणि पुन्हा मग चर्चा झाली आणि मग कोठारी त्यांचं निगोशिएशन झालं, ते 8.5 लाखांनी म्हणत होते आणि मग 7 लाख रुपये तर त्यांना नुकसान 22 आले, त्यांना फुलसुंदर असतील, पुष्कळ असतील, अशा अनेक शेतकऱ्यांना ते आम्ही पाहिलं. कोल्हे साहेब, माझ्या शेतकरी बांधवांना आपल्याला माहिती आहे, 7 लाख रुपये नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्यांना मिळाली. त्यांनी मग 7 लाख 11ला ते डन झालं सभागृहात. परत महत्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळी जमीन खरेदी करायची, सरकारी गायरान जागा शिल्लक नाही म्हटल्यावर या विरोधी संचालकांनी सुद्धा त्या 3 संच सभांना सभा जागी जमीन खरेदी करायची असा सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. हे तुम्हाला सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. यांची 50 कोटी जागा घेतली नाही, 12 लाखाची जागा घेतली नाही म्हणून. आणि त्याच्यात परत मला आता दुःख झालं, हे म्हटले 2 लाख आणि 2.5 लाखांनी जागा इथं तात्या रमेश तुमची जागा तिथे, कोल्हे साहेब 2.5 लाखांनी जागा इथे मिळते, आपण द्यावी, लगेच आपण घेऊ, हा व्यवहार रद्द करू. हायवेला मार्केट कमिटीजवळ आम्हाला आता व्यवहार रद्द करायचं माझ्या हातात नाही खरं, ठीक आहे, मला जागा पाहिजे ती ठेवून अजून तुमची घेऊ, मी घेईल वैयक्तिक, चला लगेच घेतो, कर्ज काढून घेतो. अमोल कोल्हे साहेबांवर पाच शेटून पैसे घेऊन गेलो बा. मी साधा शेतकरी, माझा आवाज मोठा, वकिली पण त्यामुळे पैसे नाही, शेती पडी पडली, त्याच्यामुळे काय नाही, त्यांच्याकडून घेऊन लगेच खरेदी करतो, जेवढी असेल तेवढी खरेदी करतो. 2.5 लाखांनी 5 लाख रुपयांनी खरेदी करतो, 5 लाख काय का दाखवा मला इथं मार्केट 5 लाख रुपयांनी, तुम्ही म्हणले 2.5 लाखांनी 5 लाख रुपयांनी खरेदी करतो, जाहीर त्याचं वाईट पडतो, कर्ज काढू, चला प्रकार काही बोलायचं, खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं, गोबिल त्यांचं 2 महिने चालले ट्युट्यूचं. मी यांना सांगितलं होतं, आमदार साहेब आपण वार्षिक मिटिंगला या, अतुल शेटला सांगितलं, पाठवलं होतं सगळं. सगळ्या माझ्या जुन्नर तालुक्यातले जवळजवळ 2000 शेतकरी होते, सभासद सोसायटीचे होते, सांगितलं त्यावेळी सगळा खुलासा केला. कारण काय रे 2 महिने चालू होते त्यांचं बाईट वगैरे, गैरसमज होतो शेतकऱ्यांचा, मार्केट कमिटीची बदनामी होती, माझ्या शेतकऱ्यांची बदनामी होती, संचालकांची बदनामी होती की जी पुणे जिल्ह्यातली महाराष्ट्रातली 1 नंबरची मार्केट कमिटी आहे. त्याचं दुःख फार झालं, कुठून पडलो असं वाटलं की तिथं वकील गेली असती ते रेवती मोदी हायकोर्ट जायचे, इथं मस्तपैकी झालं असतं डोक्याला शीन, इथं कुठं काय केलं सरकार मग दादासाहेब काळे स्थापन केली म्हणून इथं आलो, एकटा राहतो, शिपाईचा अर्ज खातो, त्याच्यावर ते म्हणले काय यांनी बाई काम करते, त्याचा पगार देतो, स्वयंपाक करते, तो तो नोकर आहे, त्याच्यावर पण यांची टीका.
असं होते. तर इथे झाला, ते म्हणजे 2 लाख त्यांना म्हणालो. सगळा खुलासा मी केला होता. मी म्हटलं, साहेब, तुम्ही तिथं आले असते, काल बाईट दिली वाणीने विचारल्यावर, तर तुम्हाला ही मोर्चाची वेळ आली असती. आज मोर्चा काढला आणि हे तो वाजवायला लागला डबडं. आता ते बांधक समाज, माझ्या बांधव बिचारे, त्यांचा व्यवसाय चालला, चालू द्या, तो पण पडायला लागलाय. खासदार आमदार साहेबांना शोभत नाही, आमचा अपमान आहे हो, शरदादा म्हणून नाही. आणि त्यांनी फ्लेक्स लावले, काय लावले, मार्केटची बदनामी होते. हे एवढं रेकॉर्ड आहे. त्यांनी बारामतीला आव्हान दिलं, बरं ही नाही प्रश्न बाब आहे. आणि सगळ्यात मी तालुक्याला सांगतो, तक्रार केली यांनी तिघांनी, त्या तक्राराची चौकशी झाली. आपण सगळे आहेत, मला भोजपुरे इथं खुसूर रस्त्याने सांगा. त्यांनी परत किती 2.5 लाखांनी जमीन आहे, 7 लाख रुपयाची नुकसान भरपाई इथं आहे. या जागेची खासदार साहेब ऑन रेकॉर्ड 5 लाख रुपये गुंठ्याने नुकसान भरपाई मार्केटला मिळालेली. ती थोडी गेली ना त्याची, आणि 7 लाखांनी मिळाली. कोले साहेब, रमेश शेठ, तुमच्याकडे किती व्यवहार झाला रमेश शेठ? 9 लाख रुपये रमेश शेठ त्याचा व्यवहार झाला. आपला शेतकरी रेकॉर्डला दाखवत नाही तेवढा. इकडे फार थोडाच लाख, किती 15 लाख आहे, कोण कुठे आहे. आणि मला त्यांनी शिवदास विदाटेने सांगितलं, रमेश शेट्टी सांगितलं, 35 कोटीला त्यांना कळलं नाही, वाद चालले, लगेच घ्यायला तयार आहेत पुण्याचे लोक. तर तो रद्द करायचं नाही आपल्याला, अजून 100 एकर असतील चालेल. परत त्यांनी सांगितलं की गायरान जमीन एक, म्हणजे हा खुलासा केला. मी तुम्हाला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, खासदार साहेब, अतुल शेठ बेनके, अशोक शेठ, अनिल तात्या, नारायणगाव वाढवण्याला जागा पाहिजे, तिथे जागा जागा झालं शिल्लक ही खात्री केल्यावर ती जागा घेतली. परत त्यांनी सांगितलं होतं तक्रार हिवरेतर्फे नारायणगाव शिवदास विदाटे आहेत आणि येडगावला जागा गुलाबशेठ नेरकर आहेत, जागा शिल्लक, त्यांनी पत्र दिलं, आम्ही जागा मागणी केली की आम्ही देऊ शकत नाही. पण आता आंबे हातवीजला किंवा इथं काय म्हणजे बिबट सफारी करणार, तिकडं जर 20 एकर 50 एकर जागा मिळेल, तिकडं टमाटर मार्केट नेऊ, धनामध्ये नेऊ, 1 रुपयाने मिळते म्हणून मला स्पेसिफिक जागा इथं पाहिजे होती. त्यांनी फक्त म्हटलं मी 20 एकर जागा देतो. अरे पण कुठं तुम्ही आंबे हातवीजला न्याल, तिथं गंगाधरत न्याल काय तुषार शेठ? आता येडगावला मी तयार, तिथं पत्र दिलं त्यांनी, तुमचं आले गुलाब शेठ, अतुल शेठ बोलतील, त्यांनी 15 कोटी रुपये अतुल शेठने आमदार असताना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला दिले, ते होत नाही. तिथे जागा अतुल शेठ त्यांच्या भाषणात सांगतील, ती जागा द्यायला त्यांना माझ्याकडे लेखी आहे बांधवांनो, की हिवरेतर्फे नाणवा ग्रामपंचायत, येडगावची ग्रामपंचायतचं लेखी आहे. अहो तुम्ही टीका करा, इथपर्यंत नुसतं थांबले नाही. आज मला जाहीर बोललं पाहिजे, मार्केट कमिटी महत्वाची नाही. ते म्हणले संजय काळे आणि याच्या बगल बच्चांनी पैसे खाल्ले, म्हणले 7 कोटीचा व्यवहार आहे, 7.5 कोटी आणि 22 कोटी रुपये खाल्ले, 3.5 कोटी ठेवले, आले का दे त्याला दे. आणि डीडीआर महाराष्ट्राचे पण संचालक आयशन यांनी भाड खाल्ली. काय म्हणले? भाड खावे, भाड खाल्ली. आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाल्ली आणि संजय काळेच्या 5 पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, तुमचं आयुष्य दलाली करण्यात मोबाईल गेलं, माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा घामाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं.
माझ्या शेतकऱ्याच्या तुमचं यांची पट्टी वेगळी 100 रुपये गेली असेल तर दिवाणजीची वेगळी असते, तुम्हाला माहिती आहे. त्याचा तो मार्जिन ठेवून परत दिवाणजीची पट्टी वेगळी आणि पाठवायचं की गाडी वापली दानाबेतीचं म्हणल्यावर पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला 5-50 रुपये तुम्ही पाठवा. पुढच्या वेळी विक्रीची गाडी घेतलंय, यांचं आयुष्य अशात गेलं. अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथे लुबाडला, सगळं गेलं, इथं आला. माझ्या 5 पिढ्या भिकारी होतील, काय होतील. सरकार परिषद शिवाजीराव काळे यांचा आशीर्वाद आहे. माझी वकील चांगली होती, तालुक्याला माहिती आहे कोण किती पाणी ते तालुक्याला माहिती आहे. ह्या गावच्या बोरी बाबी तुम्ही आमदार आले म्हणजे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही. अहो यांच्या 50 पिढ्या भिकारी होतील, यांची अशी अवस्था आहे. 5 नाही 50 पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही, 5 नाही. आणि सुदैवाने सांगतो, मी नुसता बसलो ना खासदार साहेबांना आपल्याला माहिती नुसता सल्ला घ्यायला, आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी 150 एकर जमीन घेतली, महादेव गणपत काळेंनी मी घेतली, आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे. तर सगळ्यांना माहिती आहे काय नाही हे म्हणतात ते, मी गाडीत फिरत होतो वकील असताना, राजकारणात होतं ते बरं झालं असतं, आदर्श म्हणतात तसं हायकोर्टच्या तरी झालं असतं. माझे खासदार साहेबांना म्हटलं रेवती मोहिते डेरे माझे क्लासमेट आहे, मी तिथं वकिली मुंबईला माझी वकिली चांगली होती ते माहिती आहे आपल्याला. ते म्हणले केम्ब्रिज वकील चला, काय जावं केम्ब्रिज कुठं होय तुमचा, आम्ही आमदार म्हणून आदर करतो, शरददादा सोनवणे म्हणून नाही, पण तुम्हाला ताम्रपट दिला नाही, कोणावर बोलावं उठसूट काय बोलावं बापाचं म्हणले तिथं काय. हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक मिटिंग होती साहेब, माझ्या सहकार्य इथे अनेक हजर होते, आपण हजरात मान्यवर. कोणत्याही साखर कारखाना असेल, सोसायटी असेल, पतसंस्था असेल, याच्यामध्ये सभासदांना प्रश्न विचारचा खासदार साहेब अधिकार. संचालकांनी त्यांची सूचना, हरकत, विरोध, आक्षेप संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये मांडायचा असतो. आणि मी सगळ्यांना आवाहन केलं, अतुल बँकेचे साक्षात होते, आशाते बुचके गटनेते हजर होत्या, संतोष नाना खैरे होते, तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते, आणि ते माझे यांचेच हे उबाठाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले, त्यांनी डायरेक्ट माईक घेतला, अध्यक्ष मी ना सभेचा माईक घेतला, बोलायला लागले, त्यांनी विरोध केला, झटापट झाली. अहो तुम्हाला बोलायचा अधिकार तुम्हाला मला द्या. दुसरे एक जण माझे मित्र माझे सभापती उठले, बोलायला लागले, मग मी सांगितलं असं करू नका. आणि त्यांनी सांगितलं तुमचे दादागिरी गुंडगिरी चालणार नाही. शिवाजीराव काळेंचा खरा औलाद असेल, बापाचा असेल तर समोर या आणि सभा घ्या. किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडान बगल बच्चे जे कोण आहेत ना, बरा घरी जाऊ देणार नाही ही भाषा ही बायका. अहो ते गुंड बगल बच्चे नव्हते, आमचे गवडे साहेब आहेत, ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते. क्लिप पहा. आणि माऊली खंडागळेने माईक उचलला, हे उचलला. तुम्ही इतकं देत असाल, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो, तुमचं आव्हान स्वीकारलं, सगळ्या तयारी कुठे यायचं सांगा मला. फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे, अतुल शेठ पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे, आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत नाही.
नाही, फक्त स्वीकारला, आव्हान स्वीकारला. शिवाजीराव काळ्यांचा मी आहे. योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई. आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळ्यांचा, अहो माझ्या आईवर घसरले. म्हणजे म्हणजे यांना शंका व्यक्त केली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल, खरा पुत्र असशील आहे की नाही जर दाखवायचं असेल, पण आता काय म्हणा, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे, माझ्या आईला माहिती हो मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो इतक्या फारते पातळे इतकं म्हणून बोलायची वेळ आली. अरे मी शिवाजीराव काळ्यांचाच आहे. माझं चॅलेंज आहे जाहीर. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. सामदाम दंड सब तयारी आहे, कागदपत्री पण आहे. आणि ते म्हटले हे निघाले फॅड. आता आमचे अंबादाजी हांडे आहेत, सचिनजी आहेत, दोरवे आहेत, राजेंद्र ढोमजे आहेत, हे सगळे त्यांना शिवाय गेले राजेंद्र ढोमशेला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे, माझे शेतकरी येत आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी कोणकोणते लावून किती लोक होती, फार मोठी लोक, 100 लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप, आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा, त्यांच्या बरोबर कोण होते, सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण ते मला नाव घ्यायची नव्हती, ते कोण सुनील चव्हाण, यांची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे. ते म्हणजे 1 लाखाचं जमीन 2 लाखाचं तिथे 10 लाखाची 15 लाखाची ठरवायची, 1 लाखाने 2 लाखांनी द्यायची, मग होऊ शकतं. आणि तिथं कोण ज्यांचे काय कोणाचं काय ते वडिलांचं काय मला त्याच्यात नाही घुसायचं. हे तालुक्याला माहिती आहे, यांच्या जवळ कोणी आसपासचे बोलणारे होते, कोण कोण काय काय आणि यांनी काय केलं. अहो मी साधा शेतकरी आहे, मी मग माझ्या मित्रमैत्रिणीला फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत, मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत, मी दूध संस्था नाही काढू शकत, मी शेतकरी, गरीब शेतकरी आहे, वकील आहे, इथं बसलो तरी मला महिन्याला 2 लाख मिळतील. आणि नार्को टेस्ट करा त्यांची, काय ते कोण म्हणतात ना, ते म्हटले 1000 वेळा आमदार की वळून टाकेल शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं, शेतकऱ्याचा कळवळा. आमदाराची तुम्हाला पण कागदपत्र देतो, आपण खातरजमा करा, सभापती पण सोडून देईल. काही पण आरोप करायचा, ट्यूब 2 महिने चालली, 15 संचालक मूर्ख आहेत का, प्रधानमंत्री मूर्ख आहे का, जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का, मंत्री महोदय मूर्ख आहेत का, ईडीआर मूर्ख आहे का? अति झालं. ते म्हटले, हा ते सांगायचं राहिलं, ते म्हटले 1000 वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळून टाकेल. अरे बाबा, माझा आज जाहीर आव्हान आहे, करून दाखवा सिद्ध. मी पण शिवाजीरावांचा आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली, आलो केम्ब्रिज रिटर्न असून त्याची त्याची तुच्छ झाली. त्यांना म्हणा नेटवर बघा, खासदार साहेबांना माहिती केम्ब्रिज म्हणजे काय.
संजय काळे जसं मी म्हणतो आमदार केला की मध्ये मग त्याला याला मी रिस्पेक्ट करतो, आजही करतो. शरददादा नाही, आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली, आजही पाळतो, पाळणार खालच्या पातळीने, पण ते त्यांनी सोडली आज. केम्ब्रिज म्हणजे काय असते नेटवर बघा जरा, 800 वर्षाची जुनी आहे. हा, जिथं मोठमोठे पण अगदी शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले, बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय, तिथं जाऊन दाखवा, पैसे असते तर कसं आहे ते करा. देवच भाग. ते म्हणले हो, मी 50,000 वेळा सभापती वळवून टाकतो. किती वेळा? माझ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 वेळा. तुम्ही चाला स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका. आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणूक लढवा, तयारी आपली साफ तयारी, कोण होईल ते आमदार होईल, तुम्ही नाही होणार, तुम्ही होणार नाही. इतक्या तुम्हाला भ्रम झाला असेल ते आमचं सतीश दादा तू शेठ इकडं आमच्या आमच्यात वाटमॅट कुठं आशाताई इकडे काय काय झालं, कसं कसं वेगळं होतं. आणि भाऊ कुठे गेला? जरा फॉरेन्सिक टेस्ट करा ना, फॉरेन्सिक ते काय राहिलं जरा. तुषार शेठ पाहिजे होते, तुषार शेठ असे चिडले होते नाही, फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती, करायलाच पाहिजे का नाही? फॉरेन्सिक टेस्ट, फॉरेन्सिक टेस्ट केली नाही. काय चाललंय? तुम्ही कुठं व्यापारी ते हे करतात काय, हात घालून यांनी केलं, कुठे जातो यांनी? हा ते काय म्हणले अजून बरं का, म्हणजे अतुल शेटला बोलले, नाव नाही म्हणले, हे चोर आहेत. आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक 15, आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्ष आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणले या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही. अच्छा, आता लंगोटी आमच्या नाही भेटल्या, तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती बा. लंगोटीवाल्या कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या भेटल्या त्याने. हे लंगोटीवाले स्वतः यांनी लंगोटीबद्दल बोलावं. अरे बापरे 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 बापरे, असं हे कोणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला तो अभंग तो म्हणला, दोन अभंग म्हणला तर शोभत, बरोबर ना? शेतकरी असेल शेतीबद्दल बोलला तर शोभत, बरोबर ना? लंगोटीबद्दल अरे बापरे, म्हणजे अंडरपॅन्ट अंतर्वस्त्र, अरे बापरे, म्हणजे अतुल शेठचा अंतर्वस्त्र निघाल पडेल म्हणले लंगोट्या तुमच्या पण. तुषार शेठ संजय काळे चोर आहे, त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपोआप लंगोट्या म्हणजे लंगोटे पण गेले. आता लंगोट कापून काय बरोबर नाही. आणि यांचा एक जर म्हटला होता असं असं तसं, मला बोलायचं नव्हतं. हे जर झालं तर 29 कोटी रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असंच होईल. तर त्यांना म्हणून ते तयारी ठेवू आपण, एक गाढव आणू आणि ते गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा. तयारी आपली लगेच घ्यायला तयारी येते. आता लोक आहेत सुधा शेटला विचारा विचारा, खोटं सांगत नाही. 35 कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारी. आता यांनी पण सांगितलं 9 लाखांनी, 9.5 लाख रुपयांनी व्यवहार झाले. त्यांच्याकडे 15 लाखांनी मागत होतो जमीन, 15 लाखांनी त्यांनी 15 एकर मागत होतो, 15 एकर नाही दिली, 10 एकर दिली. परत तुम्हाला सांगतो, यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली, झालं खरेदी खत झालं, स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला, पण मी तक्रार अर्जाची चौकशी सन्मानपूर्वक आमदाची होऊ दिली. तक्रार अर्जाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे रिझल्ट, आणि मग खरेदी खत केलं. यांनी 50 कोटी जमीन दाखवली, रेकॉर्डला आहे अहमदाची.
हे माझ्या शेतकरी बांधवांची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल करतात, रेकॉर्ड आहे. मी त्यांना म्हणालो होतो, आमदार साहेब तुम्ही जर आला असता तर मोर्चाची वेळ आली नसती. ते रेकॉर्डला अटी केली आणि तिथे काय म्हणतो, हा, तर ती जमीन आपण खरेदी केलेली आहे. इथे तक्रारची चौकशी झाली, सगळं झाली आणि 50 कोटी जमीन दाखवली, ते पण रेकॉर्ड आहे. या मार्केटला बारामतीला आदरणीय आचार्य 40 कोटी जमीन घेतली, फक्त जनावर बाजाराला 100 कोटी पिंपळगाव बसवंतला आहे खासदार साहेब. कोणत्याही संस्थेचा विकास आता आणि त्याच्या इथे 40 एकर जमीन इकडे आहे, जवळजवळ 100 एकर जमीन म्हणून कृषी विज्ञान केंद्र आपल्या जुन्नर तालुक्याला मंजूर झालं. जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल, शेती संस्था असेल, कोणती असेल, त्याचा विकास अंबादाजी नाही. हे जे दाखवतात तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला, मी तुमचं मनापासून जुन्नर तालुक्याच्या वतीने, माझ्या मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. अंबादाजी हांडे, आमचे संजयचे थोरवे आले, आमचे सगळे असतील बाकीचे ते आले, त्यांचं या ठिकाणी आले. माझा शेतकरी बांधव, माझा शेतकरी संघटना इथं सगळ्या बरोबर आहेत. तुमच्या अजिबात आपण खोटा व्यवहार करणारे माझ्या शेतकऱ्याचे पैसे उडून देणार नाही हे आपल्याला सांगतो. यांना हे पटत नाही. परत तुम्हाला सांगतो, आता संपवतो मी. आपल्याला किती केलं तर काय हे नाही, हे महत्व सांगतो. 50,000 वेळा वळून टाकून आपलं चॅलेंज आहे, राजीनामा द्या, चला लढा, कोण लढायचं बघू आपण, कोण आमदार करायचं, पण तालुक्यातली जनता तुम्हाला करणार नाही. तिथं लंगोट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात, म्हणजे वेगळा एरिया, हा वाईट नाही, हे नाही वाईट नाही, आपले बोलते ते बोलले बरं का. आणि हा संस्कृती व्हायरल झालं हे तर मला काय उपयोग, सभापती हो, हे आमदार आहेत ना. मंत्री महोदयांना बोलले, माझ्या आदिवासी बांधवांना बोलले, मंत्री महोदयांना बोलले, ती क्लिप व्हायरल झाली, माझ्या रामोशी बांधवांना बोलले. काय तुम्ही ते दिलं पाहिजे, ताम्रपट नाही दिला हो तुम्हाला. इतका हे करू नका, माज करू नका, उपमान करू नका. याच्यावर नाही हे केलं मी, काय करावं, किती करावं, प्रचंड दुःख झालं. तुम्ही बाहेर हे केलं, प्रचंड बोललो म्हणून बोलतो. असं खासदार साहेब आपलं असं, हा हे सांगतो फक्त शेवटचं. महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब, मी चोर असतो, माझे संचालक चोर असते. ऐका अतुल शेठ, अशोक शेठ, जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका. 307 मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये पुणे, नाशिक जिल्ह्याच्या सुद्धा. आणि 307 मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या पणन खात्याने, सहकार विभागाने ग्रेडिंग दिले, कोणाचा व्यवहार कसा चांगला कसा, शेतकऱ्याच्या व्यवहार कसा चांगला दिला जातो, 5 स्टार आणि 4 स्टार. आणि फक्त 15 मार्केट कमिट्या 4 स्टार आहे आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे, कोल्हापूर आहे, आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नर मार्केट कमिटी आहे. मी जर चोर असतो, माझे कर्मचारी चोर असते, माझे संचालक चोर असते, हा पैसा जनतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा उधळला असता तर तुमची माझी मार्केट कमिटी 308 मार्केट कमिट्यामध्ये 15 मध्ये ज्या जिल्हा मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये फोर स्टार रस्ते आली. तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या. कोणाच्या हातात काय माझ्या सांगता सूत नाही, पण आज पायरी फार सोडली. आणि हा ते म्हणाले टाळे लावे मार्केट कमिटीला, सेफ बंद करा. म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा, म्हणजे माल कुठे न्यायचा परत बेंगलोर, हे दाना मिळतील तिकडं, म्हणजे मार्केट कमिटी बंद करायला निघाले असं तुम्ही ठरवा. खासदार साहेब आपण आले, अतुल शेठ आपण आला, आपण लवकरात लवकर हे सुरू करावं, कोल्ड स्टोरेजला पण सहकार्य करावं. मानावे तेवढे धन्यवाद आपले थोडे. रावदादांनी पण प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी असंच सहकार्य आपल्याला ठेवावं. आपल्या
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.